नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आहे vasantraokanetakar garden, Shivajinagar. हे गार्डन आहे Nashik च्या पश्चिमेला शिवाजीनगर, म्हणजे मुक्त विद्यापीठाचा जो भाग आहे, परिसर आहे, गंगापूरपासून म्हणजे महिरावणीकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवरती म्हणजे Nashik मधलंच दोन नंबरचं गार्डन म्हणून या वसंतराव कानेटकर गार्डनकडे बघितलं जातं. अतिशय असं भव्य गार्डन आहे. बघा इथं आपण पाहू शकता, बघा हे लोक कसे दिसतात. इकडं दाखव बघा, इकडं सगळे म्हणजे आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत तरीसुद्धा लोक अजून इथं खेळण्यासाठी, बागडण्यासाठी, फॅमिलीसह आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी शनिवार रविवारच्या दिवशी इथं येत असतात. आणि एक खऱ्या अर्थानं विरंगुळा या गार्डनमध्ये कुटुंबाला मिळतो. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणीसुद्धा आहेत. बघा खेळणीसुद्धा दाखवतो तुम्हाला. इकडं खेळणी बघा, या ठिकाणी खेळणीसुद्धा आहेत. ही खेळणी म्हणजे मोठ्या लहान सगळ्या मुलांचं मनोरंजन, नागरिकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं इथं एक आनंददायी वातावरण आहे. असं वातावरण Nashik मध्ये महा एक कॅनडा कॉर्नरजवळ एक गार्डन आहे, तिथे एक मोठी गार्डन आहे. आणि त्यानंतरचं हे हे दुसरं गार्डन आहे, vasantraokanetakar garden, Shivajinagar भागामध्ये येतं. तर या गार्डनमध्ये अजून बी भरपूर काय आहे तिकडे आपण दाखवू शकतो, परंतु आता अंधार आहे, ही वेळ आहे संध्याकाळची, रात्रीची वेळ आहे, त्यामुळं काही आपण हे परिसर पूर्ण बघू शकता. दाखव हे परिसर पूर्ण इकडं असं पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री दिसतं ना आपल्याला सगळं असं पूर्ण सुनियोजित. इकडं पहा गार्डन किती छान आहे आणि याची निगाही एकदम व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं ठेवण्यात आलेली आहे. बघा तिकडं. आणि प्रवेशद्वाराला म्हणजे गेटलाच खाण्याचे म्हणजे विक्रेते म्हणजे असतात, शेंगदाणे, चणे, फुटाणे, मक्याची कणसं, अजून भरपूर असं काही काय तिथं खाण्यासाठी सुद्धा आहे. मस्त असं वातावरण आहे, छान असं इथं दृश्य आहेत. कट.